Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात news twenty four Sahyadri. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये. शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर पन्नास हजार अनुदान मिळणार तरी कधी? अजित पवार. रायगडमध्ये कडव आव्हान, राजकीय कडेलोट करण्याची भाषा, सुनील तटकरे. पुण्यात नवले पुलावर टँकरची पाच सहा वाहनांना धडक. बीडमध्ये सहा पोलीस ठाण्यात दहा घरफोडींचे गुन्हे, अटक करण्यासाठी आलेल्या पोलिसांच्या डोळ्यात मिरचीपूड टाकून फरार. नांदेडमधील अर्धापुरात माथेफिरूकडून आठ वर्षाच्या मुलीवर अत्याचार, गुन्हा दाखल. उद्धव ठाकरे हे देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करतील एवढी उंची त्यांची नाही, चंद्रशेखर बावनकुळे. नेरूळ सेक्टर एकवीस येथील कृपाली या बिल्डिंगमधील मीटर रूमला शॉर्ट सर्किटमुळे लागली आग. ज्या प्रकारे अखिल वागळे यांच्यावर हल्ला झाला हे फार दुर्दैवी आहे, आनंद दुबे. हा मुख्यमंत्री ऑन फील्ड काम करणार आहे, घरी बसणारा नाही, एकनाथ शिंदे. निखिल वागळे यांच्यावर झालेला हल्ला हा भ्याड हल्ला आहे, यशोमती ठाकूर. रत्नागिरीत मान्सून आगमनापर्यंत शहरातील पाणी पुरवठा दर सोमवारी राहणार बंद. संविधानाची मूल्ये जपूनच न्यायदानात समाधानकारक कामगिरी आवश्यक, कुलगुरू न्यायमूर्ती भूषण गवई. येणारी पंचवीस वर्ष देशासाठी महत्त्वाची, आज देव आशीर्वाद देत आहेत, मोदींचे संसदेत भाषण. ज्यांना विकास हवाय ते शिवसेनेत येत आहेत, एकनाथ शिंदे. बुलढाण्यात गाय तस्करीच्या संशयावरून मारहाण, सत्तावीस जणांवर गुन्हा दाखल. गडचिरोलीत बसमधून महिला प्रवाशीकडे सत्तर हजारांची रोकड लंपास. यवतमाळमध्ये उसनवारीच्या पैशातून युवकाचा दगडाने ठेचून खून. उल्हासनगर महापालिकेत कामगार नेत्यांचे अर्धनग्न आंदोलन. मी प्रभू श्रीरामांचा आदर करतो, पण नथुराम गोडसेंचा तिरस्कार करतो, असदुद्दीन ओवैसी. पुण्यात पत्नीचे दुसरे लग्न, पहिल्या पतीने केला दुसऱ्या पत्नीचा खून.
सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी कधी होईल? मराठा आरक्षणासाठी युवकाने संपवले जीवन. सजविली होती मैफिल आम्ही, लुटून नेली दुसऱ्यांनीच कुणी, अखिलेश यांचा योगींना टोला. भास्कर जाधवला चोप देणार, मी असं कुणाला सोडत नाही, नारायण राणे. लोकसभा निवडणुकीपूर्वी C A A लागू करणार, अमित शाह यांची मोठी घोषणा. सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.